नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट करून दाखवणार आहे. तर हे सहा महिने पण वर्षभर पण टिकतं. तर आपण एवढं महागडं विकतचं आणतो, तर त्याच्यामुळं मी घेतलेले हे पाच नारळ घेतलेले, घरचेच आहेत नारळ हे शेतातले. तर त्याच्यापासून मी एक सुंदर असं नारळ किती दिवस टिकवायचा, सहा महिने पण वर्षभर पण टिकतो नारळ. तर मी करून दाखवणार आहे तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट. तर बघूया आपण. चला, हे नारळ मी फोडून घेते. मी धुवून घेतलेले आहेत, वरचं सगळं काढून घेतले त्याचं आणि मी धुवून घेतलेले आहेत हे नारळ. तर मंडळी, आता दिवाळी पण येते जवळ, तर दिवाळीसाठी पण तुम्ही हे खोबरं असं काढून ठेवू शकता, कारण मस्त होतं आणि कुठल्याही पदार्थात आपण पटकन वापरू शकतो. मंडळी, पाच नारळांमधून एवढं पाणी निघलं नारळाचं. तर आता अशी एक कढाई घ्यायची, अशी कढाई घ्यायची, याच्यामध्ये आपण मोदक वगैरे कसं उकडतो वडी, त्या पद्धतीने नारळ आपले उकडून घ्यायचे थोडेसे, एक दहा मिनटं. म्हणजे ते ह्याचं ना सगळं निघून जातं, पटकन निघतं हे. आता हे उकडून घ्यायचंय आणि असं झाकण ठेवून दहा मिनटं मी उकडून घेते गॅसवर. हे बघा मंडळी कसे वाफताय. तर हे वाफवले ना की पटकन निघतं त्याचं कवच, नाही तर काढायला खूप कठीण जातं. तर दहा मिनटं मी वाफवून घेते. मंडळी, वाफवून झालेले. तर असं फक्त चमच्याने किंवा चाकूने हे करायचं, खाली सगळीकडनं सोडून घ्यायचं. तर पटकन निघतात बघा ते, नाही तर खूप आपल्याला त्रास होतो ते काढायला. हे बघा या पद्धतीने हे पूर्ण निघलं बघा. हे वाटी वेगळी होते. तर वाफवून घेतल्यामुळं हा फायदा होतो. हे बघा मंडळी, याचं पण पटकन इझिली निघतं पटकन. तर हे सगळं आपण असंच काढून घ्यायचंय. हे बघा, हे असं सगळं काढून बघा मंडळी, सगळं काढून झाल्यानंतर ना आपण बटाट्याचं साल काढायचं असतं ना, त्यांनी हे सगळं असं काढून घ्यायचं. मागचं पूर्ण काढणार आहे मी आता हे या पद्धतीने सगळं. हे बघा मंडळी, एवढा सगळा कचरा निघाला. तर हे तुम्ही असंच पण ठेवू शकता, तुम्हाला जर नसेल काढायचं ह्याचं सगळं तर तुम्ही असंच पण ठेवून बारीक काप करून मिक्सरमध्ये फिरवू शकता, हे जर काढायचं नसेल तर. पण मी सगळं काढून घेतलेलं आहे, कारण डेसिकेटेड कोकोनट एकदम व्हाईट असतं, त्याच्यामुळं मी असं करून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याला ठेवू पण शकता तसंच, हे नाही काढलं तरी चालेल. आता हे मंडळी सगळं मी खोबरं धुवून घेतलेलं आहे. तर मी असे बारीक तुकडे करून घेणार आहे त्याचे. हे बघा, हे असे.
हे असे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करत मिक्सरमध्ये फिरवायचं. एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. मी सगळे याचं असंच तुकडे करून घेते. हे बघा मंडळी, मी सगळे नारळाचे असे तुकडे करून घेतलेले. तर आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, थोडंसं पुसून घ्यायचं याला, ओला असेल तर, आणि थोडं थोडं नारळ घालायचं याच्यामध्ये आणि प्लस मोडवर चालू बंद चालू बंद करत वाटायचं हे मिक्सरमध्ये. हे बघा मंडळी, असं या पद्धतीने एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये आणि पाणी पण घालायचं नाही याच्यामध्ये, तसंच नारळ वाटायचं आहे. आता मी सगळं नारळ वाटून घेते. हे बघा मंडळी, सगळं खोबरं वाटून झालेलं आहे. हे बघा किती छान झालंय बघा, आणि पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. मी हे वडी करणार आहे नारळाची, ओल्या नारळाची, त्याच्यासाठी मी ठेवलेलं आहे. आणि ह्याचं डेसिकेटेड कोकोनट. तर आता कसं करायचं ते बघूया आपण. गॅ-, गॅस पेटवलाय मी, कढई ठेवली गॅसवर. आता मंद आचेवर एकदम चालू ठेवायचा आणि सारखं त्याला परतत राहायचं. हे बघा, एकदम मंद आचेवर ठेवायचा. सुरुवातीला कढई तापेसपर्यंतच मोठा ठेवायचा, दोन मिनिटं. कढई तापली की आपण बारीक करायचा गॅस आणि सतत ढवळत राहायचंय, कारण सोडायचं नाही याला, नाहीतर मग ते कलर पण चेंज होऊ द्यायचा नाही. त्याच्यामुळे इथंच थांबायला लागतं, गॅस सोडून नाही चालत. हे बघा, असं सारखं त्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे त्याचा कलर पण बदलत नाही आणि मस्त त्याचा ओलावा आहे ना तो संपून जातो आणि मस्त डेसिकेटेड कोकोनट तयार होतो. तर सणासुदीमध्ये आपल्याला वेळ नसतो, भरपूर दुसरी कामं असतात, तेव्हा आपल्याला खोबरं वगैरे खिसायला ना खूप कंटाळा येतो आणि पटकन पाहिजे असतं आपल्याला. तर हे असं जर तुम्ही तयार करून ठेवलं ना तर पटकन घेता पण येतं, वापरता येतं आणि आपली तारांबळ उडत नाही. एवढं छान होतं हे. तर करून ठेवायचं. दहा पाच नारळाचं कधी तुम्हाला वाटलं वाटेल तेव्हा, वेळ मिळेल तेव्हा असं करून ठेवा तुम्ही आणि वर्षभर वापरा. खूप मस्त आहे ही रेसिपी, कोणीही दाखवली नाही आजपर्यंत यूट्यूब चॅनलवर. तर मी सांगते तुम्हाला हे, याप्रमाणे तुम्ही नक्की करा. मी खोबरं इकडे ठेवलं, नॉनस्टिक पॅनमध्ये ठेवलं मी, कारण त्याच्यामध्ये म्हणलं चिटकेल वगैरे, आणि त्याच्यामध्ये मी वडी पण करणार आहे. दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलं. आता मी ह्याच्यामध्ये वडी करून दाखवते कढईमध्ये. तर मंडळी, एक चमचा तूप टाकायचं कढई गरमच आहे आणि खोबरं टाकायचं. थोडंसं दूध घालणार आहे मी, साई होती थोडीशी. आणि शुगर फ्री करणार आहे मी वडी, तर त्याच्यासाठी मी शुगर फ्री वा-, वापरणार आहे शुगर. हे बघा मंडळी, हे शुगर फ्री आहे. तर एक, एक वाटी बाऊल हे होतं खोबरं होतं, ओलं खोबरं, त्याच्यासाठी मी थोडंच दूध ओतलेलं आहे. आणखीन पाहिजे तर तुम्ही ओतू शकता दूध. तर आता त्याच्यामध्ये मी एक कप शुगर टाकणार आहे. डायबिटीजचे लोक पण खाऊ शकतात ह्या वडीला, त्याच्यामुळं मी शुगर फ्री टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी सुटेल. हे बघा मंडळी, आता झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता, मी काहीच नाही घातलेलं आहे, फक्त वेलची पूड घालणार आहे. तर आता झालेलंच आहे बघा, मस्त झालेलं आहे. हे बघा, उलटण्याला चिटकत नाही, म्हणजे आपली वडी झालेली आहे. आता वेलची जायफळ पूड टाकते मी. हे बघा मंडळी, मी घरीच करून ठेवते. एक जायफळ घालाय जायफळ घालायचं आणि भरपूर सारी वेलची घालायची, थोडीशी भाजून घ्यायची आणि मस्त मिक्सरवर पूड होते, एकदम छान होते. हे बघा वडी पण झालेली आता, आता काढून घ्यायची. मंडळी असा ट्रे घेतलेला आहे, थोडंसं तूप लावलंय त्याला. आता वडी टाकून घ्यायची, मस्त पसरून घ्यायची सगळीकडे. पिस्ता टाकून घ्यायचा, तुम्ही कुठलेही टाकू शकता ड्रायफ्रूट, मी फक्त पिस्ता टाकणार आहे. हाताने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे ते खाली दबले जातील त्याच्यामध्ये. हे बघा मंडळी, आता दहा पंधरा मिनटं असेच सोडून द्यायचं, हे झाकून ठेवायचं म्हणजे पूर्ण सेट होईल व्यवस्थित आणि नंतर कट करायचं जरासे. तर मंडळी वडी पण तिकडे आपली सेट होते तोपर्यंत हे पण सगळं सुकायला लागले बघा. हे बघा किती छान झालेलं आहे. आणखीन थोडंसं होऊ द्यायचं आहे, बारीक गॅसवरच करायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण खूप मस्त होतं.
एकदम बाहेरचं किती महाग असतं आणि बाहेरचं आपल्याला कधी कधी लक्षात पण राहत नाही आणायचं. तर हे घरच्या घरीच मस्त बनव बनलं जातं आणि वर्षभर वापरू शकतो आपण. आणि कलर पण बघू शकता तुम्ही, कुठेही चेंज झालेला नाही अजिबात. होऊच द्यायचा नाही, आपण सारखं त्याला ढवळत राहायचंय. हे असं सारखं मिक्स करत करतच बारीक गॅसवर ना ते मस्त ते ड्राय होऊ द्यायचंय. हे बघा मंडळी, दहा पंधरा मिनटं झालेले. तर आता वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा मंडळी, आता गॅस बंद करायचा, झालेलं आहे, मस्त ड्राय झालं एकदम. हे बघा, आता गॅस बंद करायचा आणि थोडंसं गार होऊन द्यायचं. हे बघा मंडळी, किती आपलं डेसिकेटेड कोकोनट झाले, भरपूर झालेले आणि नारळाची वडी पण झालेली, खूप मस्त झालेली नारळाची वडी पण एकदम मऊ लुसलुशीत झालेली बघा, खूपच भारी झालेली. आणि नारळाचं पण हे बघा, आपण करून ठेवलं नाही असं तर वर्षभर मस्त जातं आणि एवढं छान झालंय ना हे, खूपच मस्त झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, सोपी पद्धत आहे आणि पटकन होतंय पण, आणि आपला वेळ पण जास्त वाया जात नाही आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो. तर असं नक्की करून ठेवा तुम्ही आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.